गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? आ झालं तसं. तर तुमच्या संगीत चाललंय थोडं काम. आज सकाळी सकाळी काम लावलं दाजीनं मला, काय माहिती का भावंड बहिण. हा बाई युरिया खत आहे, बघू शकताय तुम्ही. हा बाई युरिया खत आहे. हा हे जास्त नाही टाकायचं, झाडाला टाकलं ना जळते झाड आहे, पण हे खत आहे. तर मग आज आता आपल्याला वांगे झाडाला आज आपल्याला खत द्यायचं. तर आपल्याला आहे ना हा बाई थोडं थोडं जास्त जास्त टाकायचं, म्हणजे थोडं थोडं कसं ते असं आपलं टाकायचं थोडं थोडं. मग काय होतं माहिती आहे का भावना बहिणू, थोडे आपले फास्ट फास्ट वाढते त्याला खत भेटलं. थोडं थोडं टाकायचं नाही तर काय होतंय माहिती का, जळून जाते बघा रोपटे.
अशा प्रकारे आता मी टाकले, बघू शकताय तुम्ही. झालं बाई, नाही तर होईल सरळ. <laughs> डबल म्हणतात एक बार मी काय केलं तर माहिती आहे का भावांनो बहिणो, मला अजून पण त्या बातीचा खूप म्हणजे खूप पस्तावा आहे भावांनो बहिणो. याचं झाड आलं आपल्या घरी, कायचं आम याचं जांबा झाड आलते, एवढ्याले जांब आलते भावांनो बहिणी, त्याला एवढ्याले जांब. उन्हाळ्यामध्ये मी काय केलं माहिती आहे का, त्याला खत टाकलं, एवढं मोठं टाकलं. दुसऱ्या दिवशी पूर्ण झाड, पूर्ण सगळं झाड जळून खाक झालं. तर मला त्या गोष्टीचा आता लोक पस्तावा आहे. आणि जांबाचं झाड काय माहिती आहे लावलं ना, लई वेळेस लावलंय बघा, पण जांबाचं झाड काय येईनच नाहीये. मग आता सोडून द्या झाड तिथं, म्हणलं जाऊ दे आता, बस झालं थोडं थोडं डबल जायचं जाऊन है ना. तर चला टाका मग एक कमी. आणि हे चमेलीचं झाड आहे बरं का भावांनो बहिणो, हा बाई जायचं याचं लय मस्त फुलाच्या वास येते बघा. तर त्याचं आहे बघा हे. आता मी म्हणलंय थोडं थोडं जायचं याला, आता थोडं याला खुरपावं लागेल ना, कारण की आता आपण याला खत टाकलंय ना, मग त्याला खुरपायचं. मग खुरपून झालं ना आपण आज संध्याकाळी म्हणजे दुपारून खुरपून घेऊ याला, आहे की नाही. याला दुपारून खुरपी ना मग टेन्शन नाही, असं होतंय. ही अशी आपली छोटीशी सु काय छोटस रान आहे, छोटीशी शेती आहे आपली. कशी आहे भांड बहिण बघा. मला म्हणजे एक हे बघा की आपण दहा वीस रुपयाचा आपण ह्याच्यातून आणून खाऊ शकतो काय वा भाजी मंडीतून. गावाकडं काय लय भाज्या पाल्या महाग नाहीत, स्वस्तच आहेत. पण आता कसं आहे माहिती आहे का, एक बनवायचंय करायचंय आपल्या घरी, आपलं पण छोटंसं रान असलं पाहिजे, आपल्या रानात पण वांगे आले पाहिजे. ते असं कुठंतरी एक मनामध्ये होतं. तर म्हणलं चला, आणि एवढा ताण घेऊन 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 एवढं माती आणून सईना कुबड गेलंय माती आणून, काय सांगू तुम्हाला. त्या दाजीचं मोह पण कुबड वाकलंय. <laughs> काय आता मग भान बहिण, तरी पण हे असं चालू आहे बघा माझ्यावाला हे का लय नेट पाठ आहे हो मला. ते दाजी म्हणतात लय नेट पाठ आहे, म्हणजे तुला रानामध्ये नेऊन ठेवा म्हणतात दाजी म्हणतात, पण रानामध्ये गेलते मला वाघाचं भीव वाटतंय भान बहिण, आहे की नाही बरं. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, नको वाटतंय. तर म्हणलं चला आता सकाळी सकाळी तुम्हाला दाखवा आता व्हिडिओ. आता याला खुरपावं लागेल थोडं, खुरपलं की मग झालं. मग अजून आठ दिवसांनी डबल एकदा खत द्यायचं. टाका मग एक एक कमेंट. बघू शकता हे का लगेच पाणी होतंय बरं का याचं.
कोथरीम आपल्या याचे आता वरप्या शेंगाचं लावायचे. एक वरप्या शेंगाचं आहे ना, आता आज बिया आणल्यात बघा, आता बिया आज टोचायच्या तिथं वरप्या शेंगाच्या. काय झालंय माहितीये का, आपल्या इथं कुठंच वरप्या शेंगाचं झाड नाहीये. आणि ते झाड बनायचं लावायचं म्हणलं काय म्हणते, झाड दलिंदर आहे ते झाड दलिंदर. वरप्या शेंगा नाही का भावना बहिणी, शेवरीच्या शेंगा माहित, शेवरीच्या शेंगा माहित असतात ना तुम्हाला, शेवगे शेवग्याच्या शेवग्याच्या शेवरीच्याच म्हणते माहित, शेवग्याच्या शेंगा माहित असतात ना वरपायच्या, ते नाही का आपण वरपून म्हणजे असे हे करून खातो तर ते आहे. तर काय म्हणते ते झाड नका लावू, झाड नका लावू, दलिंदर आहे. पण मी अशा गोष्टी मानित नाही बरं का, खरी गोष्ट सांग. चला, कारण की आहे ना मला लय जण म्हणते ते दारामधलं चिचाचं झाड तोडून टाक, दारामधलं चिचाचं झाड. पण एक विचार करण्याची गोष्ट आहे ना भावना बहिणी, कोणचं का झाड व्हाय ना ते आपल्याला किती हे देतंय, म्हणजे आपल्याला अं, सावली देत आहे, त्याच्यापासून आपल्याला किती काय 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 भेटतंय होय. मग झाड कसं दलिंदर असू शकतंय सांगा ना. मी अशा फालतू गोष्टी मानित नसते. मग त्याच्यामुळे आता शेवग्याचं झाड लावलं. चला मग टाकायचं कमी.